दशक पाचवा मंत्रांचा दशक पाचवा समास पहिला गुरुनिश्चय श्रीराम जय जय जी सद्गुरु पूर्णकामा परमपुरुषा आत्मया राम अनुर्वाच्य तुमचा महिमा न वचे श्रीराम जे वेदास साकळे जे शब्दाशी कानडे ते सत्शिष्या श्रोकडे अलभ्य लाभे श्रीराम जे योगियांचे निजवर्म जे शंकराचे निजधाम जे विश्रांतीचे निज विश्राम परमगुय्याघाद श्रीराम ते ब्रह्म तुमचे नि योगे स्वये आपणाची होईल अंगे दुर्घट संसाराचे नि पांगे पांगी जेना सर्वथा श्रीराम आता स्वामीचेनी लढिवाळपणे गुरु शिष्यांची लक्षणे सांगीजेती तेणेप्रमाणे मुमुक्षे शरण जावे श्रीराम गुरु तो सकळासी ब्राह्मण जरी तो झाला क्रियाहीन तरी तयासीच शरण अनन्य भावे असावे श्रीराम अहो या ब्राह्मणाकारणे अवतार घेतला नारायणे विष्णूने श्रीवत्स मिरवणे तेथे इतरते किती श्रीराम ब्राह्मण वचने प्रमाण होती शूद्रांचे ब्राह्मण धातुपाषाणी देवपण ब्राह्मणाचे निमंत्रे श्रीराम मुंजी बंधने विरहित तो शूद्रची निभ्रांत द्विजन्मी म्हणोनी सतंत द्विजयसे नाम त्याचे श्रीराम सकळासी पूज्य ब्राह्मण हे मुख्य वेदाज्ञाप्रमाण वेदविरहितते ते अप्रमाण अप्रिय भगवंता श्रीराम ब्राह्मणी योगयाग दाने ब्राह्मणी सकळ तीर्थाटणे कर्ममार्ग ब्राह्मणाविणे होणार नाही श्रीराम ब्राह्मण वेद मूर्तिमंत ब्राह्मण तोची भगवंत पूर्ण होती मनोरथ वाक्य करोनी श्रीराम ब्राह्मणपूजने शुद्धवृत्ती होऊ न जडे भगवंती ब्राह्मणतीर्थे उत्तमगती पावती प्राणी श्रीराम लक्ष भोजनी पूज्य ब्राह्मण आनयातिसी पुसे कोण तरी भगवंतासी भावप्रमाण येरा चाड नाही श्रीराम असो ब्राह्मणा सुरवर वंदिती तेथे मानव बापुळे किती जरी ब्राह्मण मूढमती तरी तो जगद्वंद्य श्रीराम अंत्येज शब्द ज्ञाता बरवा परी तो नेऊन काये करावा ब्राह्मणासन्निध पुजावा हे तो न घडे की श्रीराम जे जना वेगळे केले ते वेदे अवहेरिले म्हणून तयासी नाम ठेविले पाषांड मत श्रीराम असो जे हरिहर दास तयास ब्राह्मणी विश्वास ब्राह्मण भजने बहुतास पावन केले श्रीराम ब्राह्मणे पाविजे देवाधिदेवा तरी किमर्थ सद्गुरु करावा ऐसे म्हणाल तरी निज ठेवा सद्गुरु वीण नाही श्रीराम स्वधर्मकर्मी पूज्य ब्राह्मण परी ज्ञान नवे सद्गुरु वीण ब्रह्मज्ञान नस्तासीण जन्मवृत्त्य चुकेना श्रीराम सद्गुरुवीण ज्ञान काही सर्वथा होणार नाही अज्ञान प्राणी प्रवाही वाहातची गेले श्रीराम ज्ञानविरहित जे जे केले ते ते जन्मासी मूळ जाले म्हणून सद्गुरूची पावले सुदृढ धरावी श्रीराम जयास वाटे देव पहावा तेने सत्संग धरावा सत्संगे वीण देवाधिदेवा पावीजेत नाही श्रीराम नाना साधने बापुडी सद्गुरुवीण करीती वेळी गुरुकृपेवीण कुडकुडी વેર્થિ હોતિ શ્રીરામ કાતિકસ્નાને માઘસ્નાને વ્રતે ઉદ્યાપને દ ગોરાંજને ધૂમ્રપાને સાદીતિ પંચાની શ્રીરામ હરિકાપુરાણશ્રવણ આદરે કરૂપણ સર્વતી પરમકઠિણ ફીર્તિણી શ્રીરામ ઝળફળીતારર્ચને સ્નાને સંધ્યા દર્ભાને ટીળે માળા ગોપીચંદને ઠસે શ્રી મુદ્રાંસે શ્રીરામ અર્ધ્ય પાત્રે સંપુષ્ટ ગોકર્ણે मंत्रयंत्रांची ताम्रपर्णे नाना प्रकारीची उपकरणे साहित्य शोभा घंटा घणाघणा वाजती स्तोत्रे स्तवने आणि स्तुती आसने मुद्रा ध्याने करीती प्रदक्षिणा नमस्कार श्रीराम पंचायतन पूजा केली मृत्तिकेची लिंगे लाखोली बेले नारिकेळे भरिली संपूर्ण पूजा श्रीरा उपोषणे निष्ठा नेम परमसायासी केले कर्म फळची पावती वर्म चुकले प्राणी श्रीराम यज्ञादिके कर्मे केली हृदयी फळाशा कल्पिली आपले इच्छेने घेतली सुती जन्मांची श्रीराम नाना सायास केला चौदा विद्यांचा अभ्यास रिद्धी सिद्धी सावकास वळल्या जरी श्रीराम तरी सद्गुरु कृपे विरहित सर्वथा न घडे स्वहित येमपुरीचा अनर्थ चुके ना येणे श्रीराम नाही ज्ञानप्राप्ती तव चुकेना यातायाती गुरुकृपेवी अधोगती गर्भवास चुकेना श्रीराम ध्यानधारणा मुद्रा आसन भक्तिभाव आणि भजन सकळही फोल ब्रह्मज्ञान जवते प्राप्त नाही श्रीराम सद्गुरुकृपानं जोडे आणि भलतीच कडे वावडे जैसे आंधळे चाचरो न पळे गारी आणि गडधरा श्रीराम जैसे नेत्री घालिता अंजन पडे दृष्टी निधान तैसे सद्गुरु वचने ज्ञान प्रकाश होय श्रीराम सद्गुरुवीण जन्म निर्फळ सद्गुरुवीण दुःख सकळ सद्गुरुवीण तळमळ जाणार नाही श्रीराम सद्गुरूचेनी अभयंकरे प्रगट होय जे ईश्वरे संसार दुःखे अपारे नासो न जाती श्रीराम मागे जाले थोर थोर संत महंत मुनेश्वर तयासही ज्ञानविज्ञानविचार सद्गुरूचेनी श्रीराम श्रीराम कृष्ण आदि करुनी अतित्पर गुरुभजनी सिद्ध साधू आणि संतजनी गुरुदास्य केले श्रीराम सकळ सृष्टीचे चाळक हरिहर ब्रह्मादिक तेही सद्गुरुपदी रंक महत्वानं चढे ती श्रीराम असो जयासी मोक्ष व्हावा तेणे सद्गुरू करावा सद्गुरु विण मोक्ष पावावा हे कल्पांती न घडे श्रीराम आता सद्गुरु ते कैसे नव्हे ती इतरा गुरु ऐसे जयाचे कृपेने प्रकाशे शुद्ध ज्ञान श्रीराम त्या सद्गुरूची ओळखण उडिले समासी निरूपण बोलिले असे श्रोती श्रवण अनुक्रमे करावे श्रीराम श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे निश्चय नाम समास पहिला समाप्त दशक पाचवा मंत्रांचा दशक पाचवा समास पहिला निश्चय श्रीराम श्री समर्थ म्हणतात हे सद्गुरुराया तुमचा जय जयकार असो तुम्ही पूर्ण काम आहात तुम्हीच परमेश्वर आहात व सर्वांच्या हृदयात असणारे आत्मस्वरूप आत्मारामही तुम्हीच आहात तुमचा महिमा अनिर्वचनीय आहे म्हणून त्याचे वर्णन करता येणे शक्य नाही जे वेदांना कळण्यासही कठीण ज्याचे वर्णन शब्दाने करता येत नसल्याने जे दुर्बोध आहे अशा आत्मतत्त्वाचा अलभ्य लाभ तोही तुम्ही सत्शिष्याला साक्षात करून देता जे योग्यांचे आहे जे शंकराचे राहण्याचे ठिकाण आहे जेथे विश्रांतीला विश्राम मिळतो असे जे अगाध परमगुह्य असे ब्रह्म ते तुमच्या कृपेच्या योगाने सदशिष्य स्वतःच होतो व अशा रीतीने तो ब्रह्मरूप झाला म्हणजे दुर्घट अशा संसाराच्या योगाने कधीही बद्ध होत नाही वक्त्याचे हे वचन ऐकून श्रोते त्यांना विनंती करतात की स्वामींनी आता लढिवाळपणे गुरु शिष्यांची लक्षणे अशा प्रकारे वर्णन करावीत की ती ऐकून मुमुक्षूंना तत्काळ सद्गुरू शरण जाता यावे तेव्हा स्वामी सांगतात की सर्व वर्णांना ब्राह्मणच गुरुस्थानी आहे म्हणून तो जरी क्रियाहीन झाला तरी अनन्य भावाने त्यालाच सर्वांनी शरण जावे आहो या ब्राह्मणांसाठीच नारायणांनी अवतार घेतला प्रत्यक्ष श्री विष्णू ब्राह्मणाचे चरणचिन्ह श्रीवत्स आपल्या वक्षस्थळावर धारण करतात तेथे इतरांची काय कथा का ब्राह्मणाचे वचन प्रमाण मानले जाते त्याच्या वचनाच्या योगे शूद्रही ब्राह्मणाच्या योग्यतेस सडतात ब्राह्मणांनी मंत्रोच्चार केला की धातू अथवा पाषाण यांच्या ठिकाणी ब्राह्मणाचा दुसऱ्यांदा जन्म होत असतो म्हणूनच त्याला द्विज म्हणतात सर्व वर्णांना ब्राह्मण पूज्य आहे अशी मुख्य वेदाज्ञा असून ती प्रमाण मानावी जे वेदविरहित असते ते अप्रमाण असते आणि ते भगवंतालाही अप्रिय असते ब्राह्मणामुळेच योग याग व्रते दाने सर्व तीर्थयात्रा आदी सफळ होते ब्राह्मणांशिवाय ब्राह्मण हे मूर्तीमंत वेदच जाणावेत एवढेच नव्हे तर ब्राह्मण म्हणजे साक्षात भगवंत अशी भावना असावी त्यांच्या वाक्यांमुळे सर्व मनोरथ पूर्ण होतात ब्राह्मणांचे पूजन केले असता चित्तवृत्ती शुद्ध होऊन ती भगवंतांच्या ठिकाणी जडते ब्राह्मण हे तीर्थरूप असल्याने त्यांच्या योगे प्राण्यांना उत्तम गती प्राप्त होते लक्ष भोजनात जेवण्याचा अधिकार ब्राह्मणांनाच आहे तेथे दुसऱ्यांना कोण विचारतो परंतु भगवंत भावाचे भुकेले असतात त्यांना इतर गोष्टींची परवा नसते असो श्रेष्ठ देवही ब्राह्मणांना वंदन करतात तेथे बिचाऱ्या मानवांची काय कथा ब्राह्मण मूढमती असला तरी तो जगद्वंदे आहे एखादा अंत्यज उत्तम शब्दज्ञानी असला तरी तो उपयोगाचा नाही ब्राह्मणाच्या बरोबरीने त्याची पूजा करता येत नाही लोकरीतीला सोडून काही केले तर ते वेद मान्य करीत नाहीत म्हणून त्याला पाखंड असे म्हणण्यात येते असो जे हरीचे व हराचे भक्त असतात त्यांचा ब्राह्मणांवर विश्वास असतो ब्राह्मणाची सेवा केल्याने अनेक जण पावन झाले आहेत जर तुम्ही असे म्हणाल की ब्राह्मणाची सेवा केल्याने देवादि देवाची प्राप्ती होते तर सद्गुरू कशासाठी करावा तर याचे उत्तर असे की आपले खरे धन जे स्वरूप साक्षात्कार त्याची प्राप्ती सद्गुरूशिवाय होऊ शकत नाही स्वधर्मकर्मात ब्राह्मण पूज्य असला तरी सद्गुरूशिवाय ज्ञानाची प्राप्ती होत नाही आणि ब्रह्मज्ञान झाल्याशिवाय जन्म मरणातून सुटका होत नाही सद्गुरूशिवाय ज्ञानाची प्राप्ती कधीही होणार नाही आणि ज्ञानप्राप्ती ज्यांना होत नाही ते अज्ञानी प्राणी जन्म मृत्यूच्या प्रवाहात वाहतच जातात मोक्षासाठी ज्ञानविरहित जे जे उपाय केले जातात ते जन्मालाच कारण ठरतात म्हणून ज्ञानप्राप्तीसाठी सद्गुरूंची पावले सुदृढ धरावीत ज्याला भगवंताच्या दर्शनाची तीव्र इच्छा असेल त्याने सत्संग धरावा सत्संगाशिवाय देवा प्राप्ती होतच नाही अज्ञानी माणसे बिचारी सद्गुरूशिवाय नाना साधना करतात पण कृपा न लाभल्यामुळे व्यर्थच दुःखी कष्टी होतात कुणी कार्तिक स्नाने माघस्नाने करतात अथवा नानाव्रते उद्यापने दाने करतात कुणी स्वतःच जाळून घेतात तर कुणी झाडास उलटे टांगून खाली केलेला धूर पिऊन तप करतात तर कुणी उन्हाळ्यात चारी बाजूस अग्नी पेटून मस्तकी सूर्याचा ताप सहन करून तप करतात कुणी हरिकथा पुराण श्रवण करतात तर कुणी आदराने अध्यात्माचे निरूपण करतात तर कित्येक लोक अत्यंत कठीण अशा सर्व तीर्थांच्या यात्रा करीत हिंडत राहतात कुणी जळफळीत देवतार्चने स्नानसंध्या दर्भासने टिळे माळा गोपीचंदनाचे टिळे आणि श्रीमुद्रांचे वैष्णवी मुद्रांचे ठसे इत्यादी कर्मकांडात बुडून जातात काही लोक प्रयत्नपूर्वक अर्घपात्रे संपुष्ट गोकर्णे तांब्याच्या पत्र्यावर लिहिलेली देवतांची यंत्रे व त्यांचे मंत्र नाना प्रकारची उपकरणे वगैरे पूजेचे साहित्य अत्यंत सुंदर सुशोभित ठेवण्यात समाधान मानतात काही लोक देवळातील घंटा घणघण वाजवतात स्तोत्रे स्तवने स्तुती घडघडा म्हणतात निरनिराळी योगासने मुद्रा ध्यानधारणा प्रदक्षिणा नमस्कार इत्यादी आवडीने करत असतात कुणी पंचायतन पूजा करतात कुणी मृत्तिकेची लिंगे करून त्यास बेल नारळ फळे फुले यांची लाखोली वाहून यथासांग संपूर्ण पूजा करतात काही लोक उपवास करतात तर कुणी एखादा नेम निष्ठेने चालवतात या प्रकारे या कर्मांसाठी ते अत्यंत कष्ट सोसतात व त्याचे फळही त्यांना मिळते पण हे सर्व लोक भगवत प्राप्तीचे मुख्य वर्म जाणत नाहीत तेथे त्यांची फार मोठी चूक होते यज्ञाधिक कर्मे केली आणि अंतकरणात जर फळाशा धरली तर आपल्या इच्छेनेच ते जणू पुढील जन्माचा विचार घेतला असे घडते वासनेमुळे जन्म घ्यावा लागतो सकाम कर्मामुळे त्यांची कर्मे हा पुढील जन्मांचा प्रारंभ ठरतो समजा खूप कष्ट करून चौदा विद्यांचा अभ्यास केला आणि त्यामुळे त्यांना यथावकाश रिद्धिसिद्धी जरी प्राप्त झाल्या तरी सद्गुरु कृपेशिवाय सर्वथा स्वहित साधता येत नाही आणि यमपुरीचा अनर्थही त्या योगे चुकत नाही जोपर्यंत ज्ञानप्राप्ती होत नाही तोपर्यंत मरण व जन्म चुकत नाही गुरुकृपेशिवाय अधोगती अथवा गर्भवास चुकत नाही ध्यानधारणा मुद्रा आसने जेवढेच नव्हे तर भक्ती भाव व भजन हे सर्व ब्रह्मज्ञान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत व्यर्थच समजावे कृपा जर झाली नाही तर साधक भलतीकडेच वावरतो एखादा आंधळा चाचरून दलदलीत अथवा खाच खळग्यात पडावा तशी त्या साधकाची स्थिती होते जसे नेत्रात अंजन घातले की जमिनीतील गुप्त द्रव्य दृष्टीस पडते त्याप्रमाणे सद्गुरु वचन श्रवणी पडले की ज्ञानाचा प्रकाश पसरतो सद्गुरूशिवाय जन्म निर्फळ होतो सद्गुरूशिवाय सगळे दुःखच वाटायला येते सद्गुरूशिवाय तळमळ जात नाही अभय देणारा सद्गुरूंचा कृपा हस्त लाभला की त्या कृपेमुळे साक्षात ईश्वर प्रकट होतो अपार संसार दुःखे नाहीशी होतात पूर्वीही जे अत्यंत श्रेष्ठ असे संत महंत मुनीश्वर वगैरे होऊन गेले त्यांनाही सद्गुरूंच्या योगानेच आत्मज्ञानाची प्राप्ती झाली श्रीराम कृष्ण आदी भगवंताचे अवतारही गुरुभजनी तत्पर होते तसेच इतर साधू सिद्ध आणि संतांनीही गुरुसेवा केली सर्व सृष्टीचे चालक जे हरिहर ब्रह्मा आदी मुख्य त्रिदेव तेही सद्गुरुचरणी अत्यंत लीन होतात त्यामुळेच त्यांचे महत्त्व वाढते असो ज्याला अंतःकरणापासून मोक्षाची तीव्र इच्छा असेल त्याने सद्गुरू करावा सद्गुरूशिवाय कल्पांतीही मोक्षप्राप्ती होऊ शकत नाही आता सद्गुरू कसे असतात ते सांगतो ते इतर गुरूंच्या सारखे नसतात ज्यांच्या कृपेने शुद्ध ज्ञान प्रकाशते त्यांना सद्गुरू म्हणावे त्या सद्गुरूंची ओळख पुढील समासात करून दिली जाईल तरी यानंतर अनुक्रमाने श्रोत्यांनी पुढील समासातील निरूपण श्रवण करावे असे श्री समर्थ सांगतात इति श्रीदासबोधे गुरु शिष्यसंवादे गुरुनिश्चयनाम समास पहिला समाप्त